हे बघा, तुपाचा कलर तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे. आणि किती प्रमाणात तूप झालं हे पण तुम्ही पाहू शकता. जेवढी आपली बेरी होती, म्हणजे जेवढी आपली साई होती तेवढंच तूप याच्यामध्ये तयार होतं. हाताने काढल्यानंतर हा फरक पडतो. नमस्कार, मी शुभांगी आणि परत एकदा खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत तूप करायची रेसिपी शेअर करते. तर तूप करायचं, साईपासून तूप करायचं म्हटल्यानंतर खूप टेन्शन येतं, खूप झंझट. आता मिक्सरचे खूप सारे भांडे मागणार किंवा असेलच रवी तरी रवी बिघडली, हे झालं ते झालं. पण आज ना रवी ना मिक्सरचं भांडं, फक्त माझ्या एका हाताने मी तुम्हाला तूपच नाही तर त्याबरोबर आणखीन दोन फ्रीमध्ये वस्तू तयार करून दाखवते. तर व्हिडिओ खूप छान असणार आहे. खूप साध्या सोप्या पद्धतीने हा व्हिडिओ केलेला आहे मी. खूप साध्या सोप्या पद्धतीने तूप आणि अजून काय दोन वस्तू केल्या आहे हे बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर ही पातेल्याभर साय आहे, ही मी ह्या घमेल्यात सर्वप्रथम टाकून घेते. ही साधारणतः 10 ते 12 दिवसांची साय आहे. दिवाळीचा मोसम निघून गेला आणि त्या पिरियडमध्ये, सणाच्या पिरियडमध्ये माझी तूप करायला काही जमलं नाही, त्याच्यामुळं साय जरा जास्त साचली. आमचं कसं म्हशीचं दूध असतं त्याच्यामुळे भरपूर साय निघते. ते बघा, एकदम मस्त साय आहे. ही साय मी सर्व ह्या घमिल्यात टाकून घेते. ही एक पातेलं आहे आणि याचबरोबर ह्या पातेल्यात ही साय आहे. अशी सर्व साय मी ह्या घमिल्यात टाकून घेतली. सर्व साय घमिल्यात काढल्यानंतर मी आता थोडं पाणी टाकते याच्यामध्ये. आणि सर्व साय टाकल्यानंतर मी याच्यामध्ये साधारणतः अर्धा तांब्या पाणी टाकलं आणि फक्त मी या हाताने या पद्धतीने करते, एकाच डायरेक्शनने करायचं. सर्व गोठळ्या फोडून घेते. तर या पद्धतीने कंटिन्यू फेटत राहायचं आणि सगळ्या गठोळ्या अशा हाताने फेटून घ्यायच्या व्यवस्थित. साधारणतः 2 मिनिट फेटल्यानंतर आता बऱ्याचशा बऱ्यापैकी गठोळ्या फेटल्या गेलेल्या आहे.
तर या पद्धतीने फेटल्यानंतर ह्या साईपासून आपण तीन पदार्थ बनवतो. कोणते कोणते तीन पदार्थ बनतील ह्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि बिलकुल झंझट नाही, रवी नाही, मिक्सर नाही आणि बिलकुल भांडे याच्यामध्ये माखत नाही आणि ब्लेंडर पण नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही तूप नक्की करून बघा. बऱ्याच वेळेस मिक्सरला प्रॉब्लेम येतो, रवीला प्रॉब्लेम येतो, पण हा आपला फक्त एका हाताची कमाल आहे. तर ही कमाल तुम्ही बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नको बाळा.
आणि दूध तापल्यानंतर, दूध थंड झाल्यानंतर आपण जी साय पातेल्यात काढून ठेवतो ती साय आपण फ्रीजमध्ये ठेवलेली होती पातेलं माझं. तर मी हे रात्री पातेलं काढून ठेवलं आहे आणि सकाळीच मी तूप करायला घेतलं आहे, म्हणजे पातेल्यातलं थंडपणा निघून जातो. आणि लोणी तयार होत होत आल्यानंतर थोडंसं अर्धा ग्लास पाणी त्याच्यामध्ये मी ॲड केलं आहे आणि या पद्धतीने असं आपल्या हाताच्या उष्णतेने लोणी काढते. आणि 10 मिनिट कंटिन्युअस एका दिशेने फिरवल्यानंतर हे बघा, तुम्ही पाहू शकता लोण्याची गोळी वरती आलेली आहे, लोणी तयार झालेलं आहे. आता याच्यामधून मी लोणी काढून घेते आणि स्वच्छ परत एका पाण्याने धुवून घेते. जास्त भांडी न माखवता आणि कमीत कमी कष्टामध्ये हे तीन पदार्थ तयार होतात फक्त साईपासून. तर मी याच्यातनं लोणी काढून घेते. आणि जेवढी आपली साय असते तेवढंच आपलं लोणी निघतं. या पाण्यात मी लोणी स्वच्छ धुण्यासाठी टाकलेलं आहे, म्हणजे याच्यामुळं काय होतं, तुपाचा वास येत नाही. त्यात मी सर्व लोणी काढून घेते आणि ह्या पाण्यात टाकते. तर या पद्धतीने लोणी ह्या पाण्यात टाकलं आहे मी स्वच्छ धुण्यासाठी. आणि हे जे राहिलेलं आहे हे मी गाळून घेते, याच्यामधलं दोन्ही व्यवस्थित काढून घेते. इथे मी पुरणाची चाळण ठेवली एका पातेल्यामध्ये आणि आता याच्यामधलं मी राहिलेलं लोणी सर्व काढून घेते. टाकते.
अजून याच्यामध्ये लोणी. हे नको, हे नको. आणि साणी जे वरती राहिलं होतं ते मी परत याच्यामध्ये टाकले आणि याच्यातलं परत मी सर्व लोणी परत व्यवस्थित काढून घेते. आणि आपले हात जरा मागतात, जास्तच मागता, पण मग आपण हात स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण शेवटी आपल्या हाताची कमाल ती कमाल असते. या पद्धतीनं मी साईतलं दूध सर्व बाजूला केलेले आहे आणि हे एका पातेल्यात ठेवलं आहे आणि इकडे मी हे पनीर पाण्यात धुण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता हे पनीर मी पाण्यात धुवून चांगलं व्यवस्थित पिळून घेते. तर या पद्धतीने मी हा लोण्याचा गोळा ह्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून हे बघा इथे ह्या पातेल्यामध्ये काढलेलं आहे तूप काढण्यासाठी. जेवढी माझी साय होती तेवढंच लोणी झालेलं आहे.
हो पिलू.
हे बघा, लोण्यामध्ये काहीही पाणी नाही आहे, सर्व पाणी निथळून गोळे बाजूला काढले होते. आणि बघा एवढं लोणी तयार झालेलं आहे. तर आता हे मी तूप करायला ठेवते. काहीच पाणी नाही. इथं गॅसवर मी लोणी काढायला ठेवलेलं आहे. हे बघा, आणि किती लोणी निघाला बघू शकता तुम्ही. तर आता इथं गॅसवर तूप तयार होऊ राहिलं. लोण्यातलं सर्व पाणी मी व्यवस्थित निथळून घेतलं आणि आपण पातीला असं खरडून वगैरे घेतो. काही वेळेस दूध थोडं लागतं, त्याच्यामुळं तुम्हाला हे थोडं थोडं काळी साय दिसत असेल तर ही साय आहे. आणि आता बघा तूप कसं तयार होतं आहे ते. या पद्धतीने इथं तूप तयार होतं आहे. आणि 15 मिनिटानंतर आहे ना छान तूप तयार झालेलं आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता. तर मी गॅस बंद करते. 15 मिनिट गॅस चालू होता आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर तूप झालेलं आहे. खूप छान वास येतोय. एका शेगडीवर तूप होतं आहे तर एका शेगडीवर मी हे दूध ठेवलेलं आहे. हे लोण्यामधनं काढलेलं दूध ठेवलेलं आहे गॅसवर. आणि आता याच्यापासून पनीर कसं बनवायचं हे मी तुम्हाला दाखवते. तर हे दूध तापत ठेवलं आहे मी. आणि हे दूध गरम झाल्यानंतर मी याच्यामध्ये लिंबाचा रस टाकते. ते एक लिंबू घेतलं आहे पिळून मी चिरून. लिंबू जर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही व्हिनेगरही वापरू शकता.
आणि लिंबू पिळल्यानंतर 5 मिनिट उकळून दिल्यानंतर हे बघायचं छान पनीर तयार झाले. तुम्हाला दाखवते मी. आणि इकडे आपलं तूप पण थंड झाले, ते बघा किती छान तूप दिसतंय, पाहू शकता तुम्ही. हे तूप मला बरणीमध्ये ओतून दाखवते. हे बघा, तुपाचा कलर तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे. आणि किती प्रमाणात तूप झालं हे पण तुम्ही पाहू शकता. जेवढी आपली बेरी होती, म्हणजे जेवढी आपली साई होती तेवढंच तूप याच्यामध्ये तयार होतं. हाताने काढल्यानंतर हा फरक पडतो. तर हे तूप आहे ना, मी माझ्याकडे स्टीलचा डबा आहे खास तुपासाठी केलेला, त्याच्यामध्ये ओतून घेतलेले आणि बघू शकता तुम्ही किती सुंदर तूप तयार झालेले आहे. हे बघा, हा डबा माझा तुपाचाच आहे, याच्यामध्येच मी दरवेळेस तूप काढून ठेवते. तर जवळजवळ अर्धा किलो तूप तयार झालेलं आहे. अर्धा किलो साय असेल आणि अर्धा किलोच तूप तयार झालेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही तूप नक्की ट्राय करून बघा. हे झालं माझं अर्धा किलो तूप तयार. त्याचप्रमाणे ही बघा, ही माझी बेरी झालेली आहे. ह्या बेरीमध्ये मस्तपैकी मी ना चपातीचा काला करेल किंवा आहे ना मस्तपैकी गरम गरम इंद्रायणी तांदळाचा भात टाकून साखर टाकून ते पण अप्रतिम लागतं खायला, ते करेल. आणि अजून तिसरी वस्तू तयार झाली आहे ती माझी पनीर. पातेल्यामध्ये पनीर आहे, मी तुम्हाला पाणीमध्ये मी कपडा ठेवलेला आहे पांढरा आणि याच्यामध्ये आता मी ही पनीर ओतून घेते. ही बघा, तर याच्यावर आहे ना मी हे साधारणतः आहे ना 1.5 पावशेर पनीर झाले, त्याच्यावर मी अर्धा किलोच्या वजनाचा डब्बा ठेवून देते. जास्त पण वजनाचा डब्बा ठेवायचा नाही. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते पनीर कसं तयार झालं ते. तर आता हा कपडा असा व्यवस्थित मी गोळा करून घेतला आहे आणि आता याच्यावर आहे ना अर्धा किलोच्या मापाचा डब्बा ठेवून देते पनीरमधलं पाणी निथळून जाण्यासाठी. तुम्ही पाहू शकता आपण याची पनीर भजी करू शकतो किंवा पनीर भाजी करू शकतो. हे बघा, ह्या कपड्यात मी पनीर काढते. हे बघा, छान मस्त पनीर तयार झालं.
आणि पनीरची कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही, किती छान मस्त झाली. पनीरची भाजी करला तर मी उद्या, नाही तर मग पनीरची भुर्जी करल. रोणी, काय करायचं घ्यायचं?
पनीरची भुर्जी.
भुर्जी करायची का? बरं, पनीरची भुर्जी. चला तर मग, बघितली ना एका हाताची कमाल. चला, आजचा व्हिडिओ इथेच संपवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.